uddhavthackeray यांचे 6 खासदार फुटणार की eknathshinde यांचे 15 ते 20 आमदार फुटणार? या सगळ्या ज्या बातम्या आहेत आणि या बातम्यांची पेरणी कोण करतंय याचा शोध घेतला पाहिजे. बातम्यांचं आयुष्य हे आता क्षणभराचं असतं आणि त्याच्यावर चर्चा होते मात्र अनेक काळ. आता ही चर्चा uddhavthackeray आणि eknathshinde हे आवर्जून करत आहेत आणि ही जी झुंज आहे ती लावून देऊन आपण आता mumbai महानगरपालिका कशा प्रकारे ताब्यात घेऊ शकतो याविषयी मुख्यमंत्री devendrafadnavis हे आडाखे आखत आहेत. कारण की रात्रीच्या वेळी 2 वाजता होडी घालून ते फिरले आणि उद्धव ठाकरेंना हुडहुडी भरली. eknathshinde यांच्याबरोबर अनेक आमदार सोडून गेले. आता uddhavthackeray यांनी असं म्हटलेलं आहे, आता एक जरी खासदार किंवा आमदार फोडला तर आता तुमचं डोकं फुटेल. आणि या शब्दामध्ये त्यांनी आपल्या कडवट शिवसैनिकांना जागे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हा कडवट शिवसैनिक जो आहे तो नेमका एकनाथ शिंदेकडे आहे की उद्धव ठाकरेंकडे आहे हे आता आपल्याला बघावं लागेल आणि त्या दृष्टीने आपण चर्चा करणार आहोत. mumbai महानगरपालिकेची तिजोरी मोठी आहे. विधानसभा तर eknathshinde यांनी एक हाते जिंकलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये देखील स्ट्राईक रेट uddhavthackeray यांच्यापेक्षा जास्त ठेवलेला आहे. मग आता eknathshinde आता devendrafadnaviसांवर नाराज आहेत, म्हणून devendrafadnavis Milind Narvekar यांच्याकडे डोळे मिचकावत असं मुलाखतीमधून सांगतात आहे की उद्धव ठाकरेंना मी कधीही भेटू शकतो. मग एकीकडे devendrafadnavis असं म्हणत आहेत, दुसरीकडे सामनाच्या अग्रलेखामधून अधूनमधून फडणवीसांचं कौतुक केलं जात आहे आणि मग उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना संभ्रमात आहे, निराशेच्या गर्तेत आहे, त्यांना काय करावं हे समजेना अशी टीका eknathshinde यांच्या गटाकडून केली जाते. म्हणजे नेमकं याच्यामध्ये हिंदुत्वाचा वसा हा फक्त माझ्याकडेच आहे असं दोघेही जण सांगत असताना राजकीय दृष्ट्या mumbai महानगरपालिका असो, chhatrapatisambhajinagar महानगरपालिका असो आणि एकूणच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो, याच्यामध्ये कोणती शिवसेना बाजी मारू शकते आणि आपलं अस्तित्व आणखी त्या अर्थाने प्रभावित करू शकते, याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. आता बघा, eknathshinde यांनी शिवसेनेचं धनुष्यबाण आणि शिवसेना पक्ष हायजॅक केला, मग त्यामुळं ते गद्दार गद्दार झाले. 50 खोके घेऊन ते गद्दार ठरले. सर्वोच्च न्यायालयामध्ये अंतिम निकाल राखून आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आणि लोकसभा निवडणुकीमध्ये eknathshinde यांनी प्रचंड असं यश मिळवलं उद्धव ठाकरे यांच्या तुलनेमध्ये. त्यामुळे गद्दारीचा जो कलंक आहे तो लोकांनीच धुवून काढलेला आहे असं eknathshinde सांगत आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे हे तात्विक चर्चा करत आहे. म्हणजे प्रबोधनकार ठाकरे यांचं जे हिंदुत्व आहे ते घंटा बडवणारं, देवळात घंटा बडवणारं किंवा शिंडी जाणव्याचं हिंदुत्व नाही, सर्व समाज घटकांना सांभाळून घेणारं ते हिंदुत्व आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी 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 तेर किंवा ब्राह्मण ब्राह्मणेतर असे सगळे हे सगळे फरक विसरून, हा जातीभेद विसरून एक दिलाने काम केलं पाहिजे आणि maharashtra धर्म हा पाळला पाहिजे असं सांगत आहे. दुसरीकडे eknathshinde काय सांगत आहेत की बाळासाहेब ठाकरे यांचे जे हिंदुत्ववादी विचार होते आहेत त्यांचे आम्ही खऱ्या अर्थाने वैचारिक वारसदार आहे. उद्धव ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि काँग्रेसच्या जवळ जाऊन बसले, महाविकास आघाडी स्थापन केली आणि हे आम्हाला पटलं नाही म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर गेलो असं सांगत आहे. आणि devendrafadanvis आपली कूटनीती करत असताना असं सांगत आहेत की बघा, पक्ष फोडून मी सत्तेमध्ये आलो की नाही. आणि शिवसेनेचे जे विचार आहेत मूळ ते eknathshinde यांच्याकडे आहेत, त्यांच्या शिवसेनेकडे आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे औरंग्याची बाजू घेत आहेत, मुस्लिम धार्जिने मतं मिळत आहेत, लोकसभामध्ये त्यांनी ते केलेलं आहे. आणि मग विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांना सांगावं लागतंय, काय सांगावं लागतंय, मी हिंदुत्व सोडलेलं नाही, मी हिंदुत्व सोडलेलं नाही. आणि मग माझं हिंदुत्व कसं आहे हे ते सांगत आहे. आता मधल्या काळामध्ये त्यांनी प्रकाश आंबेडकर यांना सोबत घेण्याचा प्रयत्न केला लोकसभा निवडणुकीच्या आधी. भीमशक्ती शिवशक्ती एकत्र आली पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांची विचारसरणी याची आठवण दिली गेली होती. sharadpawar आंनी खुबीने काय केलं की ही काही युती यांची होऊ दिली नाही, महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर यांना काही प्रवेश मिळाला नाही आणि प्रकाश आंबेडकर यांनी तो जाणीवपूर्वक टाळला असं देखील म्हटलं जातं. त्याच्याही मध्ये भाजपचं राजकारण, भाजपचे सूत्र हलत होते असंही म्हटलं जातं, तो भाग वेगळा. त्याच्यानंतर uddhavthackeray यांनी समाजवादी पक्ष असेल, समाजवादी विचारसरणीचे असतील, डावे असतील यांचा देखील पाठिंबा मिळवला. आणि इतकंच नाही, मुस्लिम मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये देखील त्यांनी पाठिंबा मिळवला. लोकसभेमध्ये त्यांना ते भरघोस असं मतदान पडलं. आणि मग हिंदुत्व हे कसं व्यापक आहे, विशाल आहे, हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे जास्त यशस्वी झालं भारतीय जनता पार्टीचं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं. त्याचा फायदा प्रत्यक्षपणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला झाला आणि 57 आमदार निवडून आले. त्याच्यामुळे आधी आलेले 13 खासदार आणि नंतर आलेले 57 आमदार एकनाथ शिंदे श्रेष्ठ ठरले. मग आता म्हणजे त्या अर्थाने राजकीय दृष्ट्या त्यांनी ते निवडणुकीत यश मिळालं. मग जो जीता वही सिकंदर असं म्हटलं जातं. आता आज काय परिस्थिती आहे? आज आता mumbai महानगरपालिका ताब्यात घ्यायची म्हणून पालकमंत्री या नात्याने एकनाथ शिंदे आता जास्त लक्ष देत आहेत mumbai कडे. मग mumbai ची जी तिजोरी आहे त्याच्यावर 240 कोटी रुपयांचं कर्ज आहे आणि 80 ते 90 हजार रुपयांच्या ठेवी आहेत आणि या ठेवींवर डल्ला मारून विकास कामं केली पाहिजेत म्हणून एकनाथ शिंदे जास्त भर देतात. त्यांनी 10 ते 12 हजार कोटींच्या ठेवी मोडल्या आणि कामं करायला सुरुवात केली. मग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बँकांमधल्या ठेवी तशाच ठेवून विकास होत नाही असं म्हटलं. मग uddhavthackeray यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला. आता हे सगळं मलिदाचं राजकारण आहे, कारण mumbai वर नरेंद्र मोदी आणि amitshah या दोन गुजराती नेत्यांची कशी नजर आहे आणि प्रबोधनकार ठाकरे जसे संयुक्त maharashtra चळवळीमध्ये कशा प्रकारे पहिल्या 5 पैकी एक नेते होते ते वारंवार सांगत आहेत. आता बघा, हे जे बजेट सादर झालेलं आहे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेलं 25-26चं बजेट, त्याच्यामध्ये 7-8 हजार कोटी रुपयाची तरतूद maharashtra साठी दाखवलेली आहे आणि सर्वाधिक जी तरतूद मोठी जी आहे ती 1000 कोटींच्या वरची, ती mumbai अहमदाबाद या रेल्वे मेट्रोसाठी आहे, त्या रेल्वेसाठी आहे. आणि याच्यातून काय समजायचं ते समजून घ्या असं uddhavthackeray सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता खरा मुद्दा जो असा आहे की डोकं कुणाचं फुटणार आहे आता, म्हणजे दोघांच्याही याला जखमा कशा होतील हे पाहिलं जात आहे. ते कुणाकडून पाहिलं जात आहे, कुणाकडून बातम्या पेरल्या जातात आहे, तर त्या अर्थात भारतीय जनता पार्टीच्या अंतस्थ गोटाकडून त्या बातम्या येतात अशी चर्चा आहे, असं दोन्ही बाजूला कळत आहे.
दोन्ही बाजू एकमेकाबद्दल जरा सहानुभूतीने बोलण्याचा प्रयत्न करतात. त्यातली त्यात एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून तसा प्रयत्न होतो की आता एकत्र आलं पाहिजे. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल एकनाथ शिंदे यांना फार काही सहानुभूती होती किंवा त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात आदर होता असं देखील सांगितलं जात आहे. मग असं जो सांगतोय त्याला विरोध करणारे एकनाथ शिंदे यांच्याकडे रामदास कदम यांच्यासारखे नेते देखील आहेत, कारण त्यांच्या मुलाला आता योगेश कदमला काय मंत्रिपद मिळालेलं आहे. म्हणजे हे सगळं असं असताना आता हा जो कडवट शिवसैनिक आहे, त्या कडवट शिवसैनिकाला आता हे कळालेलं आहे, जे खोपकर जो ठाण्यामध्ये झाला होता, त्यावेळच्या महापौर निवडणुकीमध्ये खोपकर नावाचा नगरसेवक हा अलिप्त राहिला होता आणि त्याचा फटका शिवसेनेचा महापौर न येण्यात म्हणजे तो झाला होता. मग त्या खोपकरची हत्या झाली. मग आता त्याच्यानंतर असं बोललं जायला लागलं की जर शिवसेनेची गद्दारी केली तर तुझा खोपकर करू, खोपकर होईल. आणि मग छगन भुजबळांच्या मनात देखील ती भीती होती. 1991 साली ज्या वेळेला ते नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये काही शिवसेनेच्या आमदारांना घेऊन बाहेर पडले आणि काँग्रेसमध्ये गेले, त्यावेळेला छगन भुजबळ यांना तब्बल 6 महिने अगदी पोलीस बंदोबस्तात फिरावं लागलं. ती जी दहशत होती, तो जो कडवट शिवसैनिक कधीही आपल्या गद्दारीमुळे अंगावर येऊ शकतो याची जी भीती होती ती एकनाथ शिंदे यांच्या उठावामुळे म्हणा, बंडामुळे म्हणा, ती आता निघून गेलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये chhatrapatisambhajinagar असेल, mumbai असेल, ठाणे असेल, अनेक ठिकाणी आता महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नगरसेवकांचे जथ्थेच्या जथ्थे एकनाथ शिंदे यांच्याकडे यायला लागले. त्यांनी पाहिलं की विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळालं प्रचंड, एकनाथ शिंदे यांनी ते मिळवून दाखवलं. आणि एकनाथ शिंदे हे जर केंद्रीय गृहमंत्री amitshah यांना असं म्हणू शकतात की तुम्ही मला जर मुख्यमंत्री करणार असाल तर मी सगळ्या उमेदवारांचा खर्च करू शकतो, मग त्यांच्या पक्षातले जे उमेदवार आहेत त्यांचा ते खर्च करू शकणार नाही, मग त्यांनी तो केला आणि निवडून आणलं ते. मग त्या प्रकारे महानगरपालिकेमध्ये जर आपल्याला निवडून यायचं असेल, आपल्याला स्थायी समितीचं सभापती होता येणार असेल, आपल्याला उपमहापौर होता येणार असेल, आपल्याला महापौर होता येणार असेल आणि एकनाथ शिंदे यांचा आशीर्वाद जर आपल्याला मिळणार असेल आणि पुन्हा सामदंड भेद वापरण्यासाठी पाहिजे तेवढी रसद मिळणार असेल तर आपण एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेलं बरं, असाच विचार आहे, तसाच संदेश गेलेला आहे, तो उघड राजकीय संदेश गेलेला आहे. तुम्ही हिंदुत्व कुणाचं वगैरे काय, तुम्ही दोघं जण तात्विक चर्चा करत बसा, आम्हाला आमचं राजकीय म्हणजे संरक्षण पाहिजे, आम्हाला ती वाढ पाहिजे, म्हणून ते आता हे सगळ्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकनाथ शिंदे यांच्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरे आपली मातोश्रीवरची तिजोरी काही उघडत नाही अशी चर्चा असते. आणि ज्या वेळेला एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये होते त्यावेळेला एकनाथ शिंदे हा सगळ्या सगळ्या इव्हेंटचा खर्च ते करायचे, त्यांच्यावरती जबाबदारी दिली जायची असं देखील ते बोललं जातं. आणि मग आता उद्धव ठाकरे हे सामदंड भेद किंवा रसद पुरवण्यामध्ये कमी पडतात. त्यांचा ठाकरीबाणा फार व्यवस्थित आहे, त्यांचं भाषण अतिशय सुंदर होतं, तात्विक मांडणी ते सुद्धा फार सुंदर करतात, त्यांच्या विचारामध्ये दम आहे, तो ठाकरे दम आहे, ठाकरे ब्रँडचा तो दम आहे. ते ठाकरेंचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे यांनी किती टीका केली की सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेले आहेत आणि मग त्यांनी ते स्वतः मुख्यमंत्री झाले आणि मग ते झाल्यानंतर त्यांनी कोरोना काळामध्ये असेल फेसबुकवरून राज्य चालवलं, मातोश्रीच्या बाहेर कधी ते पडले नाही, त्यांच्या आजारपणाबद्दल ते सारखी टीका करत आले. आणि मग हे होत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विधानसभा निवडणुकीच्या ऐन धामधुमीमध्ये असं सांगणं लोकांना, काय सांगणं की ज्या वेळेला उद्धव ठाकरे आजारी होते त्यावेळेला मी रश्मी वहिनींना फोन करून चौकशी करायचो, काही मदत लागेल वैद्यकीय दृष्ट्या तर मला अवश्य सांगा असं मी म्हणायचो, असं ते बोलले. devendrafadnavis आज देखील बोलत आहेत की मी उद्धव ठाकरे यांच्याशी कधीही बोलू शकतो, काहीही होऊ शकतो. म्हणजे हे जी आहे, ही जी नीती आहे, म्हणजे कोणत्या वेळेला कोणतं करायचंय, म्हणजे आता एकनाथ शिंदे यांच्या नाकामध्ये जर व्यसन घालायचे असेल तर उद्धव ठाकरे यांच्याबद्दल अधून मधून आपण काय करायचं, लोणी लावून आपण बोललं पाहिजेत. हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना काही सांगायची गरज नाही आणि ते ते करत असतात. आणि मग आता वेळ अशी आलेली आहे, जर एकनाथ शिंदे उठ सूट मुख्यमंत्रीपद दिलं नाही, गृहमंत्रीपद दिलं नाही, पालकमंत्री आमच्या मनासारखे नेमलेले नाहीत आणि तुम्ही संपर्क मंत्री नेमायला लागलेला आहात, गणेश नाईकांना जनता दरबार भरवण्यासाठी ठाण्यामध्ये पाठवलेलं आहे, सगळे हे जे काही चालू आहे, अधिकारावर अतिक्रमण होत आहे. कॅबिनेट खाते आम्हाला जरूर दिलेले आहेत, पण तो त्याच्यावर स्वयंसेवक घुसवले जातात आहे, OSD म्हणून घुसवले जातात आहे, प्रत्येक फायलीवर नजर असणार आहे. आमचे जे राज्यमंत्री तुमच्या कॅबिनेट मंत्र्याच्या हाताखाली जे आहेत त्यांच्यावर नजर ठेवली जाते, मग आम्ही करायचं काय असं विचारलं जायला लागलेलं आहे. त्याचे फट म्हणजे त्या नाराजीचे कशी ती खतखती बाहेर यायला लागलेली आहे. असं सांगावं लागतंय की मुख्यमंत्री मी असताना devendrafadnavis मला सहकार्य करायचे, आता ते मुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे मी त्यांना सहकार्य करत आहे, त्याच्यामुळे मी नाराज राहण्याचा प्रश्नच नाही, असा खुलासा करावा लागतो एकनाथ शिंदे यांना. या त्याचं सगळं आलेलं आहे.
आणि हे सगळं होतंय. मग आता खरंच आमदार तिकडे जाणार का, म्हणजे एकनाथ शिंदेचे? मग ते त्याचा आधार काय, त्या बातमीमध्ये काय आधार होता की उदय सामंत हे जे शेवटी शेवटी मोहित कंबोज यांनी ज्या पद्धतीने सगळ्या आमदारांची तजवीज केली होती, 7 स्टार व्यवस्था सगळी सुरत, गुवाहाटी, गोवा या ठिकाणी, त्याप्रमाणे उदय सामंत हे शेवटी शेवटी ज्या वेळेला दाखल झाले त्यांची सगळी खातिरदारी करण्यात आली होती. त्याचं कारण काय की त्यांना devendrafadanvis यांनी बोलावून घेतलं होतं, तुम्ही जर आला, तुमच्याबरोबर काही आमदार आले तर तुम्हाला आम्ही उद्योग मंत्री केलं जाईल. आणि मग ते आले. मग आता ते दावोसला गेले. मग दावोसला गेल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी नाराजी दर्शवली, भरत गोगावले बोलले, बाकीचे आमदार दादा भुसे बोलले, हे सगळे बोलायला लागले. आणि मग तिकडं निर्णय रद्द करावा लागला, रायगडचं पालकमंत्रीपद स्थगित करावं लागलं, नाशिकचं स्थगित करावं लागलं, संकटमोचकाला थांबावं लागलं, हे सगळं करावं लागलं. मग एकनाथ शिंदे अधूनमधून असे झटका द्यायला लागले, न बोलता ते झटका देतात. आणि एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाचं वैशिष्ट्य आहे, त्यांच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य आहे, ते आधी पूर्ण सगळं शांत डोक्याने सगळं ते करतात आणि कमीत कमी बोलून जास्तीत जास्त काय साध्य करता येईल हे ते पाहत असतात. हार्ड बार्गेनर आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये किती जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे त्याच्याविषयी त्यांनी केलं, विधानसभा निवडणुकीमध्ये तेच केलं, खाते वाटपामध्ये ते तेच करण्याचा प्रयत्न केला. परंतु 132च्या वर ज्या वेळेला आमदार निवडून आले भारतीय जनता पार्टीचे, त्यावेळेला त्यांनी ठरवलं एकनाथ शिंदे आता यांना फार एंटरटेन करायचं नाही. आणि ते जर असं अधूनमधून जर अशा पद्धतीने कारभारात अडथळे आणणार असतील नाराजीच्या निमित्ताने तर ते खपून घेतले जाणार नाहीत, असा त्यांना मेसेज द्यायचा आहे. त्याच्यामध्ये खुश राहा, हिंदुत्वाची विचारधारा जपा, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे खरे वारसदार म्हणून सांगत राहा आणि आपलं काम करत राहा, एवढं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदे हे त्यांचा अहंकार तो किती उफाळून आला तरी ते फारसा काही करू शकतील अशी काही परिस्थिती नाही. आता प्रश्न आहे, उद्धव ठाकरे यांचे खासदार फुटणार का? या बातमीमध्ये कितपत तथ्य आहे? अरविंद सावंत यांनी लगेच काय केलं, दिल्लीमध्ये आपल्या निवासस्थानी सगळ्या खासदारांना एकत्र केलं आणि मीडिया समोर आणून बसवलं. मग आता ते काय होणार आहे? म्हणजे प्रत्यक्षात हे जे दिल्लीचं राजकारण वेगळं आहे, त्याच्यातल्या बेरजा वेगळ्या आहेत, mumbai महानगरपालिकेच्या निमित्ताने maharashtra त होऊ घातलेलं राजकारण वेगळं आहे. आता मोदी 0-3, आता दिल्लीमध्ये एकदम डंके के चोट पे सगळं विजय साजरा केला जातोय. आता मग पुढे मोदी 3.0 सरकारला, 3.0 सरकारला जर नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांनी जर काही त्यांच्या कुबड्या काढून घेण्याचा प्रयत्न केला तर sharadpawar आपल्या हाताशी असले पाहिजेत. राहुल गांधी यांनी किती गौतम अदानींच्या विरुद्ध बोलो, परंतु sharadpawar आपल्यामध्ये पाहिजेत आणि sharadpawar असले म्हणजे उद्धव ठाकरेंना ते देखील घेऊन येऊ शकतात. मग असं त्या खासदार जे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे, त्यांना देखील हे कळतंय दिल्लीमध्ये की आपण आत्ता गेलो काय आणि नंतर गेलो काय, आपल्याला सत्तेमध्ये सत्ता पक्षामध्येच जायचंय, तर ह्या पद्धतीने आपण जाऊ शकतो असं देखील त्यांना अधूनमधून वाटत असतं. त्याच्यामुळे ते लगेच फुटतील याची शक्यता कमीच आहे किंवा ते फुटणार नाहीत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ऑपरेशन टायगर हे टप्प्याटप्प्याने कसं होणार आहे किंवा काय होणार आहे, मुळात म्हणजे कसं आहे की आता devendrafadanvis यांच्या राजकूटनीतीमुळे नव्या कूटनीतीचा दुसरा अंक, त्याच्यामुळं eknathshinde यांच्या शिवसेनेचे दात असे ढिले झालेले आहेत, खिळखिळे झालेले आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे वाघाचे दात जे आहे ती खायला फार कमी मिळतोय, सत्तेचा घास मिळेल की नाही याच्याबद्दल साशंकता आहे, त्याच्यामुळे ते देखील अस्वस्थ आहेत. दोन्ही वाघ आपापल्या पद्धतीने अस्वस्थ आहेत एवढं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.